प्रभागात आहे आपण आता?
24.
काय म्हणताय, इथं वातावरण कसं वाटतंय?
इथं भाजपचं जास्त वातावरण आहे.
उमेदवार माहिती आपल्याला कोण कोण येतं?
भाजपचे बिडकर साहेब आहेत, त्यानंतर आपल्या यादव, त्यानंतर शेट्टी आहेत आणि जास्त प्रचार आपल्या इथं BJP.
कामं झालेत का BJP?
हां, BJPचं काम आहे, त्यामुळे तर निवडून येतात आहेत ना.
धंगेकरचा पण मुलगा आहे ह्यावेळेस रिंगणामध्ये, कसं वाटतं त्याचं बाबा?
<laughs> हो, आहे ना धंगेकरांचं. धंगेकरांचं मुलगा आहे, पण तरी पण BJPचं इथं हवा राहणार आहे.
ठीक आहे दादा, प्रभागात आपण आता
प्रभाग क्रमांक 24 मध्ये आत्ता आपण.
काय समस्या होतल्या आहे तिथल्या?
म्हणजे होतं गर्दी असं, म्हणजे ट्रॅफिकच्या समस्या असायची, परत लाईटीच्या वगैरे, लोकांना पाणी नसायचं किंवा कोणाच्या घरावर झाड पडतंय अशा काही गोष्टी असायच्या.
कोणी केलं या निवारण याच्यावर तुम्हाला वाटतं?
या सगळ्या आपल्या गणेश भाऊंनीच केलं निवारण, म्हणजे 70 ते 80% तरी त्यांनीच केलं.
यावेळेस पुन्हा ते निवडणूक रिंगणात उभं राहत आहेत, कसं लोक त्यांच्याकडे बघतायत?
आता म्हणजे एक नंबर माणूस म्हणून आज बघतो सगळे आम्ही त्यांच्याकडे. ते त्यांच्याकडे कुठलंही काम घेऊन जा, एका फोनवर म्हणजे ते काम करून देणं.
पण बाकीचे पण आहेत ना, शेट्टी आहे, धंगेकर आहे.
म्हणजे त्यांच्याकडे जाण्याचा प्रसंगच येत नाही. ते कधी प्रभागामध्ये फिरतही नाही, काही नाही. त्याच्यामुळं आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्यापर्यंत जाऊन देत नाही आपल्याला.
बरं, बिडकर आले तर काय अपेक्षा आहे, काय केलं पाहिजे अजून?
हा, बिडकर आलं तर आपला प्रभागाचा पूर्ण आहे ना विकास झाला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे आमची.
आहोत.
प्रभाग क्रमांक 24.
अच्छा, कसं एकंदरीत इलेक्शन लागले पुणे महानगरपालिकेचं, कसं वाटतं वातावरण?
चांगलं आहे वातावरण आणि
काय आपल्या प्रभागातलं कोण कोण उभं आहे माहिती आहे का?
प्रभागामध्ये आता आमच्या Ganesh bidkar आहेत, उज्ज्वला यादव आहेत, त्याचप्रमाणे आमच्या
राष्ट्रवादीचं कोण आहे, शिवसेनेचं कोण आहे?
राष्ट्रवादीच्या वतीने
धंगेकर आहे
रवींद्र आपलं शेट्टी आहेत, सुजाता शेट्टी आहेत,
शिवसेने.
शिवसेनेकडून धंगेकर,
शिवसेनेकडनं रवींद्र धंगेकर यांचे चिरंजीव आहेत.
Congress
बरं, काय वाटतं आपल्या प्रभागाचं वातावरण?
आता या ठिकाणी तर भाजपच्या साठी जे अनुकूल वातावरण वाटते पूर्णपणे.
कामं झालेत का भाजपाचे?
हो, कामं तर चालूच आहे आणि होत आहेत.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट BJP पडला म्हणल्यावर इथं माजी नगरसेवक होते, त्यांनी काम केले नाही का? शेट्टी होते किंवा धंगेकरांचं थोडं काम आहे असं या वार्डात
नाही नाही, हा जो भाग आहे आमचा, या भागामध्ये म्हणजे मागच्या 8 वर्षामध्ये काहीच कामं झालेली नाही आहे. आत्ता बिडकर साहेबांच्या माध्यमातून काही कामं झाली या वर्ष 6 महिन्यामध्ये जोरदारपणे.
तर पूर्ण पॅनल BJP झालं तुमचं म्हणणं आहे?
हा, म्हणजे पूर्ण पॅनल BJPचा लागेल आणि BJPसाठी अनुकूल वातावरण आहे या भागामध्ये.
पुण्यात काय वाटतं, पुण्यात वातावरण कसं आहे?
संबंधित महाराष्ट्रभर पुण्यामध्ये सगळीकडेच म्हणजे BJPचं चांगलं असं वातावरण वाटतंय.
नाही, लोकांचा एकंदरीत रोष असतो की BJPने इन्कम खूप केली आहे, कार्यकर्ते नाराज आहे, जे स्थानिक कार्यकर्ते होते त्यांना ना संधी मिळाली नाही.
या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, पण आता राजकारण म्हणले या सगळ्या गोष्टी इन्कमिंग आउटगोईंग हे चालूच असतात.
कुठल्या वार्डामध्ये आहोत?
वॉर्ड क्रमांक 24, Pune महानगरपालिका.
तिथले उमेदवार माहिती आहे आपल्याला? उमेदवार माहिती आहे?
माहिती आहेत, धंगेकर आहेत, यादव आहेत, परत बिडकर आहेत, राहुल शर्मा आहेत, शेट्टी आहेत.
कोण कोण आहे? एकंदरीत कसं वातावरण वाटतं आपल्या प्रभाग 24चं?
इथे आता तसं ज्यांनी कामं केली आहेत त्या हिशोबाने, म्हणजे पदा नसताना सुद्धा ज्यांनी कामं केली आहेत, जसं आता वरनं सगळंच सरकार BJPचं चालू आहे, तर त्या हिशोबाने इथं कार्य बऱ्यापैकी झालेली आहेत. पदं नसताना सुद्धा लोकांनी कामं केलेली आहेत, त्यामुळे BJPचं जरा जोर वाटतोय आम्हाला.
अच्छा, म्हणजे BJP सरकार पॅनल लागेल तुम्हाला असं वाटतं?
हां, लागलंच पाहिजे, लागलंच पाहिजे.
तरी काय कामं सांगायला येतं BJPची?
BJPने इथे म्हणजे कसं आहे, वेळोवेळी मेळावे घेतात, इथे आधार कार्ड पॅन कार्ड लिंक करणं किंवा त्यांचे अपडेट्स करणं, आरोग्याबद्दल कॅम्पिंग करणं, बऱ्यापैकी इथं वेळोवेळी भरवले जातात कॅम्पिंग BJPतर्फे. लोकांना पाहिजे ती माहिती मिळत असते वेळच्या वेळ.
पुण्यात कसं वातावरण वाटतंय BJPचं एकंदरीत?
सगळीकडनंच BJP. आणि तसंही आता बहुमताने बिनविरोधच बऱ्यापैकी आलेत ना आता, BJPचे 44 लागलेच आहेत तसंही.
हो, 44. त्यामुळे BJPचं पॅनल.
BJPचं पॅनल येईल.
कोणत्या प्रभागात आहे आपण आता?
आपण 24.
काय वाटतंय प्रभागाचं वातावरण?
प्रभागमध्ये आता उमेदवार फार छान भेटला या बारीला, त्यामुळे आता BJPचं वातावरण आता इकडं सगळीकडे वाटते. आता Pune शहर आपलं 24 20 सगळं
हा, पण बाकीचं काय वाटतंय? बाकीचे पण उमेदवार आहेत.
आहे, बाकीचे पण कामं नाही ना त्यांची जास्ती, यांची कामं जास्ती आहे. गणेश भाऊ बिडकर म्हणा, उज्ज्वला यादव, अजून बाकीचे दोघं.
बाकीचे लोक.
शेट्टीचं काम आहे, शेट्टी माजी नगरसेवक आहे,
शीट आहे माजी नगरसेवक, पण कामं नाही ना.
धंगेकरचा मुलगा उभा राहतोय.
कामं नाही त्यांची. तुम्ही बघा कामं आहे का यांचे, किती भ्रष्टाचार आहे यांचे. हा BJPचा दाखवा कुठं आहे का? Congress, राष्ट्रवादी बघा किती भ्रष्टाचारच आहे.
मग 24 पॅनल तुमचा BJPचा असतो वाटतं.
हो, 24 हा मी पूर्णपणे सांगू शकतो तुम्हाला, 24 हा BJPचा येणार म्हणजे येणार, आणि अख्ख्या Pune शहरात बी BJP येणार आहे.
तर गणेश बिडकरांचं खूप नेतृत्व मोठं दिसतंय, त्यांचं काय सांगाल कामं त्यांची?
गणेश भाऊ बिडकर यांचं एवढं काम आहे ना, तुम्ही कुठली सोसायटी बघा, झोपडपट्टी बघा, अख्खे ड्रेनेज लाईन सगळे साफ दे, कुठंच कुठंच घाण दिसणार ना. तुम्ही वाटलं चेक करू शकता, एवढी त्यांची चांगले काम आहे.
म्हणून निवडून येतील.
हो, 100% येणार.
24 तास.
कसं वाटतं इलेक्शन एकंदरीत वातावरण आपल्या इथे?
काय वातावरण काय सांगता येत नाही तसं काय.
आतापर्यंत पाहिलं की इथे रोडला ट्रॅफिक खूप होते, समस्या तुमची जाणवली आहे. तर येणाऱ्या नगरसेवक काय अपेक्षा ठेवता तुम्ही?
हां हां.
काय रस्ते बिस्ते इकडे व्यवस्थित करा पाहिजे, कोणी लक्ष देत नाही इकडे या रोडला.
अच्छा, जवळच KM hospital आहे, म्हणजे कमला नेहरू हॉस्पिटल आहे.
कमला नेहरू. हां.
तर इलेक्शन कसं बघताय तुम्ही प्रदूषण?
इथं सुधारणा व्हायला पाहिजे, पण काय सुधारणा काहीच होत नाही इकडे.
अच्छा,
ट्रॉफिक तर नेहमी जामच असतं इथे.
बरं, उमेदवार कोणी माहिती आहे आपले ते उभे आहेत ते?
Ganesh bidkar आहे. इकडे कोण आहे रे? अजून काही फिक्स नाही, येऊन जातात.
म्हणजे नावं खूप आहेत तसे इच्छुकांचे.
हो, नावं खूप आहेत.
अच्छा, कसं वाटतं एकंदरीत वातावरण?
इलेक्शनचं वातावरण असं म्हणावं असं वाटत नाही तसं काही.
नाही, BJP, Rashtrawadi, Congress, Shiv Sena, Rasap, Baspa खूप जण आहेत.
का आता इलेक्शन इथं आहे तर जास्त करून BJPचंच चालली हवा इकडे. आतापर्यंत म्हणजे BJPचे सगळे येऊन गेलेले इकडे.
काम होतात का आपल्या इथं, का नाही होत प्रभागात?
कामं काय म्हणावं अशी कामं होत नाही इकडे. हा रस्ता इतक्या वर्षात बघतोय, नुसतं डांबरीकरण करत जातात. तिथे वरती लेवल जवळजवळ 1.5 फूट वरती आली रस्त्याची. पावसाळ्यामध्ये पाणी इथं फार घरामध्ये घुसतं लोकांच्या, दुकानामध्ये घुसतं लोकांच्या. कोणी इकडे लक्ष देत नाहीये प्रभागाकडे.
फक्त प्रचारापुरतं.
फक्त प्रचारापुरतं. आता गेले की डायरेक्ट पुढच्या वर्षी जाणार, काही समस्या नाही. पूर्वी इथं दुपारी 4 वाजेपर्यंत तिसऱ्या मजल्यावरती पाणी यायचं, आता तर 10 वाजले तरी पाणी येत नाही इथे.
पाण्याची मोठी समस्या.
पाण्याची सगळी बोंबाबोंब. ते कमला नेहरू हॉस्पिटलला गेलेले, त्याची मेन लाईन जी आली ती कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये वळवली, त्यामुळे घराची लाईन जी गेलेली आहे सगळं पाणी ठप झालेलं आहे.
पहिलं रेग्युलर यायचं का पाणी?
पहिलं रेग्युलर 4 वाजेपर्यंत पाणी असायचं तिसऱ्या मजल्यावरती.
किती वर्ष झालं पाण्याची समस्या?
आता जवळजवळ या हॉस्पिटल झाले 2010मध्ये.
पण आता लोकसंख्या वाढल्यामुळे त्यात समस्या वाढली ना ते पाण्याची,
लोक कुठले वाढले? जुन्याच बिल्डिंग आहेत, जुनेच वाडे आहेत, नवीन डेव्हलप काही झालेलं नाही इकडे, तरी पाणी कपात आहे.
तरी पाणी कपात आहे.
आणि कंप्लेंट केली तरी कोणी लक्ष देत नाही इकडे. कारण ह्या वार्डला कसं तिकडे इकडून एक सोमवारपेठ, मंगळवारपेठ आणि कसबा पेठ 3 वार्ड आले, त्यामुळे ह्या रोडला कोण बघतच नाहीये.
मग काय बदल हवा का आपल्या इथं?
बदल हवा पण कोण करणार बदल, कोणी लक्ष देत नाहीये.
स्थानिक आमदारांना जात नाही आमदारांकडे आता.
गेलो आम्ही कंप्लेंट केलं की काय हा करू वगैरे म्हणतात, पण काय कोणी एवढं लक्ष देत नाही.
24.
इथं उमेदवार माहिती आहेत तुम्हाला?
हो.
भाजपकडून, राष्ट्रवादीकडून कोण कोण आहे?
यादव आहेत, बिडकर आहेत, त्याच्यानंतर
राष्ट्रवादीकडून
राष्ट्रवादीकडनं सदानंद शेट्टी आहेत.
मिसेस आहेत.
हा, त्यांच्या मिसेस आहे. आणि शिवसेना आहे, Congress आहे,
शिवसेना पण आहे.
धंगेकर आहेत.
धंगेकर आहेत.
बरं, काय वाटतंय प्रभागाचं वातावरण?
खूप छान आहे, चांगलं आहे, गजबज आहे. प्रचार सगळ्यांचा अतिशय चांगला चालू आहे.
बरं, काय समस्या आहे तिथं?
ट्रॅफिकच्या समस्या आहेत.
कामं झालेत का मग?
कामं झालेत, काय नाही झालेत, बाकी आहेत बाकी.
बरं, काय वाटतं प्रभागाचं वातावरण कोणाचं काय वाटतं?
BJPचं सीट लागेल इथं.
कशामुळे लागेल?
कामं चांगली आहेत पहिलीची त्यांची, थोडीफार काय राहिलेले आहे. आता नवीन जे नगरसेवक येतील BJPचे ते कामं चांगले करतील.
मग आधीच्या यांनी काही केलं नाही?
थोडेफार केलेत कामं, काय राहिलेली आहेत त्यांची.